रामेश्वर प्रॉपर्टी माध्यमातून आपण आज सर्वेची तारीख होती 25
20.
20/1/25 रोजी आपली आज मोजणीची पूर्ण हे तयार सगळं झालेलं आहे. मोजणी पूर्ण पूर्ण करण्यात आलेली आहे. तेव्हा मागच्या व्हिडिओमध्ये आणि आताच्या व्हिडिओ, मागच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांनी माझं कौतुक केलं, त्यांच्याबद्दल सगळ्यांचे आभार. आजही जे आले त्यांनीही कौतुक केलं. सगळ्या मालकांचे, सभासदांचे, पदाधिकाऱ्यांचे, सगळ्यांचे धन्यवाद आणि आभार. आज आपली जी मोजणी झाली आहे, ते गेल्या टायमाला आपण जी मोजणी केली होती ती आपली अर्धवट राहिली होती, ते आज आपण ती पूर्ण केलेली आहे. 256(2)(1), 256(1) या गटामध्ये आपण आज जी मोजणी केली आहे ती मोजणी जे सर्वर होते
वाघमारे.
वाघमारे मॅडम, त्यांच्या माध्यमातून आज ही सगळी मोजणी करण्यात आली आणि चारही आपले जे या सीमा आहेत त्या सगळ्या मोजण्यात आल्या आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की तुमच्या नकाशाप्रमाणे आज ही मोजणी झालेली आहे आणि जे मोजणीचं तुम्हाला प्लस मायनस जे काय होणार आहे जागा, ती तुम्हाला आम्ही एका शासनातर्फे आम्ही तुम्हाला एक प्रमाणपत्र देऊ, त्याच्यामध्ये त्याची हे झाली नोंद झालेली असेल असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आज आज हे सगळं होताना फार बरं वाटतं आहे. म्हणजे आज आनंदाचा दिवस आहे, कारण आज माझ्या जीवनात तरी आज ही पहिली मोजणी मी पाहिलेली आहे. म्हणजे ती मी स्वतः केली आणि माझे जे सहकारी आहेत त्यांच्यामार्फत, म्हणजे त्यांचे आशीर्वाद, त्यांचे सहकार्य अशा सगळ्यांनी मिळून आज आम्ही ही मोजणी केलेली आहे. आता मला तर मी काय शेतकरी नव्हतो, आज मी शेतकरी पण झालेलो आहे आणि याच्या पुढे शेतकरी होऊन आम्ही इथे एक टाऊन करणार आहोत. त्या टाऊनमध्ये आमची संस्था आहे रामेश्वर माऊली, रामेश्वर सिद्धी, रामेश्वर सारा अशा आमच्या 3 संस्था आहेत आणि एक रामेश्वर कृपा म्हणून आपला ग्रुप आहे जो मालक वर्ग आहे आणि इतर मालकसुद्धा आपल्याबरोबर आहेत. आज गेल्या टायमाला अनेक उपस्थिती होती, 40 लोकांची उपस्थिती, आज पण 35 लोकांची उपस्थिती होती. आज सगळ्यांचे जे जे कोण आले, जे जे कोण आले नाही आहेत त्यांचेसुद्धा आभार, मनापासून आभार. त्यांनीसुद्धा यावं, त्यांनी याच्यामध्ये आम्हाला सपोर्ट करावा, आशीर्वाद द्यावा आणि असेच पुढची कामं आणि पुढचं जे काय कार्य आहे ते आपल्याला सगळ्यांनी मिळून करायचं आहे. कारण पुढे भविष्यात जे काय होणार आहे, जे काय संकट येणार आहे, काही येणार आहे, त्याला आपल्याला मात करायची आहे. तर सगळ्यांची एकजूट असेल तर आपण त्याच्यावर मात करू शकतो आणि आपण सगळे मिळून आपल्याला एक टाऊन करायचं आहे. जे मालक असतील तो त्यांचा निर्णय घेतील, त्यांना टाऊन करायचं असेल, बंगले बांधायचे असतील किंवा आणखीन त्यांना रो हाऊस बांधायचं असेल तर त्यांचं ते करणार आहेत, त्यांचा ते निर्णय घेणार आहेत. पण आमची रामेश्वर माऊली सहकारी ग्रामीण संस्था आणि रामेश्वर सिद्धी सहकारी ग्रामीण संस्था आणि रामेश्वर सहारा सहकारी ग्रामीण संस्था, या सगळ्या संस्था आमच्या आता रजिस्टर झालेल्या आहेत. या विंधणे गावामध्ये 256/1 आणि 2 मध्ये आपल्या सगळ्या संस्था आपण रजिस्टर केलेल्या, ओपन प्लॉटवरती या संस्था आपल्या रजिस्टर झालेल्या आहेत. त्याचाही आनंद होतो आहे. सगळ्यांचं पाठबळ, सगळ्यांचा आशीर्वादाने आज आपण हे सगळं करत आहोत आणि याच्याही पुढे आपण ते करणार आहोत. आणि आपलं आता मोजणीच्या नंतर आपण चारी बाजूनी ज्या सीमा आहेत त्या सीमेला आपण बाण टाकणार आहोत, पोल टाकणार आहोत आणि त्याचं कंपाऊंड आपण एक तयार करणार आहोत. आता ह्याच्या पुढची जी प्रोसिजर आहे ती आपण पोट हिस्सा म्हणून त्याचं आपण करणार आहोत, पण ते पुढच्या आपण व्हिडिओमध्ये करू. धन्यवाद.